पोलीस हवालदार सोमनाथ काशीनाथ फापाळे गेली 23 दिवसांपासून बेपत्ता असून कुटुंबातील सदस्य, नातेवाईक व पोलीस पथकाकडून सोमनाथ यांचा शोधाशोध सुरू होता. 2 दिवसांपूर्वी त्यांचा मृतदेह मुंबईतील एका तलावानजीक आढळून आला होता. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने मृतदेहाची ओळख पटणे हे अवघड ठरत होते. मात्र काल वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृतदेहाची ओळख पटल्याने प्रशासनाकडून सोमनाथ काशीनाथ फापाळे हे मयत असल्याचे अधिकृत जाहीर करण्यात आले. सोमनाथ काशीनाथ फापाळे यांच्या पार्थिवावर आज त्यांच्या अकोले तालुक्यातील लिंगदेव या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. सोमनाथ काशीनाथ फापाळे यांच्या अकाली निधनाने त्यांच्या कुटुंबावर, संपूर्ण गावासह परिसरावर शोककळा पसरली आहे.
काशीनाथ फापाळे यांना अकोले पोलीस डिपार्टमेंट तसेच अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलातर्फे आम्ही भरपूर श्रद्धांजली वाहत आहोत.
जगड बाजू शर जगड बगल शर.
बाबा बाबा बाबा, ए भाऊ, ए भाऊ, भाऊ, ए माझ्या वासरा रे भाऊ, आता काय करू रे बाबा? आता कुठे शांत राहू? आता काय करू? आता काय करू? रे गेलं का? आता अंधार झाला, आता मला काही दिसत नाही.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे सह प्रतिनिधी जिजाबा कानवडे, अकोले, अहिल्यानगर.